पालघर जिल्ह्यातल्या Dahanu च्या उर्से या गावी आजही एक गाव एक गणपती एक मूर्तीची संकल्पना ही कायम आहे. धनंजय कला क्रीडा आणि सांस्कृतिक एकोणीसशे त्र्याहत्तर पासून या गावामध्ये एक गाव एक गणपती संकल्पना कायम आहे. गावातील कुणबी आणि आदिवासी हे दोन्ही समाज एकत्र येत एकोप्याचा संदेश देतात. विशेष म्हणजे सार्वजनिक असलेल्या या मंडळामध्ये बाप्पांची मूर्ती देण्यासाठी दरवर्षी गावकऱ्यांची एक मोठी लिस्ट असून यामधून लॉटरी पद्धतीनं चिठ्ठ्या उडवून मूर्ती देण्याचा मान हा गावातल्या नागरिकांना दिला जातो.
एकोणीसशे त्र्याहत्तर साली या उत्सवाला सुरुवात झाली आणि बावन्न वर्ष झाले सातत्याने हा एक गाव एक गणपती या संकल्पनेने तिथे हा उत्सव साजरा केला जातो. याचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे गावातील सर्व तरुण एकत्र येतात. जे कोणी कामानिमित्त, व्यवसायानिमित्त बाहेर असतात त्यांना देखील या उत्सवानिमित्त एकत्र येण्यास संधी मिळते.
Zee चोवीस तास.